भारताचे मेजर ओंकार सिंग कालकट यांचं म्हणणं जर सरकारने ऐकलं असतं तर आज काश्मीरवर पाकिस्तानचा कब्जा नसता, म्हणजेच आजचा पीओके अस्तित्वातच नसता. अखंड काश्मीर आज भारताचं असतं, पण असं झालं नाही. सैन्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि सरकारने सुद्धा मेजर कालकट यांच्याकडे दुर्लक्ष केलं, गाफील राहिले आणि अर्ध काश्मीर पाकने बळकावून घेतलं. पाक काश्मीर बळकावणार ही गोपनीय माहिती मेजर कालकट यांना कशी मिळाली, त्यांनी काश्मीरला वाचवण्यासाठी काय काय केलं आणि भारतीय सैन्याच्या दुर्लक्षामुळे काश्मीरचा काही भाग पाकने कसा ताब्यात घेतला ते सविस्तर सांगते. पीओके अर्थात पाकव्याप्त काश्मीर हा पाकिस्तानचा भूभाग नाही, ती परकीय भूमी आहे असं पाकिस्तानने मागच्या वर्षी कबूल केलं होतं. पण पाक मात्र बळकावलेल्या काश्मीरच्या या सुंदर भागात सतत काही ना काही कुरापती करतच असतं. या भागात दहशतवाद्यांचे अड्डे आहेत, त्यांची ट्रेनिंग सेंटर्स आहेत. भलेही आज Pakistan पीओके आमचा नाही असं म्हणत असला तरीही एकेकाळी पाकिस्तानने घुसखोरी करून काश्मीरचा हा भाग आपल्या ताब्यात घेतला होता आणि पाक ही कुरघोडी करणार हे भारतातल्या फक्त एकाच व्यक्तीला माहिती होतं. ती व्यक्ती म्हणजे मेजर ओंकार सिंग कालकट. वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळून अवघे पाचच दिवस झाले होते. सगळा देश स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत होता आणि सीमेवरचे सैनिक मात्र डोळ्यात तेल घालून सीमेवर गस्त घालत होते. देशाला स्वातंत्र्य मिळालं असलं तरी फाळणीचं दुःख देखील होतंच. त्यामुळे दोन्ही देशांच्या सीमारेषा ठरल्यानंतर सैन्यातल्या अधिकाऱ्यांना कोणत्या देशाची सेवा करायची हे ठरवण्याचा अधिकार मिळालेला होता. आर्मीचं देखील विभाजन होणार होतं. मेजर कालकट भारतासाठी देशकार्य करण्यात उत्सुक होते. मेजर कालकट तेव्हा पाकिस्तानमधल्या वजिरिस्तानमध्ये पोस्टिंगवर होते. तो चार्ज त्यांना पाकिस्तानकडे सोपवून भारतात परत यायचं होतं, पण त्याआधीच पाकचा हा डाव त्यांना लक्षात आलेला. कसा तर त्याच दिवशी म्हणजे वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मेजर ओंकार सिंग कालकट यांना अचानक एक गोपनीय पत्र मिळालं. जनरल फ्रँक वॉल्टर यांनी हे पत्र पाठवलं होतं. जनरल फ्रँक त्यावेळी पाकिस्तानचे पहिले कमांडर इन चीफ होते. जनरल फ्रँक यांनी त्या पत्रात पाक काश्मीरवर लवकरच हल्ला करून काश्मीर बळकावणार असं लिहिलेलं होतं आणि सोबतच एक डॉक्युमेंट सुद्धा त्यांनी त्या पत्रासोबत मेजर कालकट यांच्याकडे सोपवलं. ते डॉक्युमेंट म्हणजेच ऑपरेशन गुलमर्गचा पूर्ण प्लॅन. पाकिस्तानचे मेजर जनरल अकबर खान यांच्या नेतृत्वात हे ऑपरेशन राबवून काश्मीर ताब्यात घेण्याचा पाकचा प्लॅन होता. वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला काश्मीरवर अटॅक करण्याचा पाकिस्तानचा प्लॅन आणि हा प्लॅन मेजर कालकट यांना उधळून लावायचा होता. हल्ल्याच्या फक्त दोन महिने आधी मेजर कालकट यांना ही माहिती मिळाली होती आणि पाकचा हा डाव मेजर कालकट यांना कळल्याचं Pakistan आर्मीलाही लक्षात आलं होतं. हल्ल्याचा हा प्लॅन भारताला कळू नये म्हणून मेजर कालकट यांना पाकिस्तानने नजरकैदेत ठेवलं. मेजर कालकट यांना कसंही करून भारत सरकारला ही माहिती द्यायची होती, पण कसं? पाकची आर्मी त्यांच्यावर लक्ष ठेवून होती. हल्ल्याची डेट जवळजवळ येत होती, पण शेवटी कसं तरी करून पाक आर्मीच्या नजरकैदेतून मेजर कालकट सुटले आणि मालगाडीत बसून त्यांनी थेट दिल्ली गाठली. दिल्लीत जाऊन त्यांनी सगळ्यात आधी ही माहिती दिली ती म्हणजे जनरल कुलवंत सिंग आणि प्राणनाथ थापर यांना या कटाविषयीची त्यांनी सगळी माहिती दिली. तो दिवस होता अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजेच नियोजित हल्ल्याच्या फक्त दोन दिवस आधी. भारताचे तत्कालीन संरक्षण मंत्री बलदेव सिंग यांनाही ती माहिती मिळाली.
त्यांनी ती माहिती इंटेलिजन्स ब्युरोला चेक करायला सांगितली, पण मेजर कालकट यांच्या म्हणण्याकडे फारसं लक्षच कुणी दिलं नाही, कारण त्यावेळी देशात बरंच काही सुरू होतं. फाळणीचा द्वेष पसरलेला होता, हिंसाचार झालेला होता, अनेक संस्थानं अजूनही भारतात विलीन झालेली नव्हती. त्या सगळ्यात हे ऑपरेशन गुलमर्गकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही किंवा तेवढा वेळच मिळाला नाही. देशांतर्गतच घडामोडी सुरू होत्या. त्यात काश्मीर संस्थान भारतात विलीन करायला काश्मीरचे राजा हरिसिंग सुद्धा तयार नव्हते. भारताचे लष्करी अधिकारी त्यांना तयार करण्यासाठी सारख्या काश्मीरला फेऱ्या मारत होते आणि या सगळ्या गोंधळात शेवटी हल्ल्याचा दिवस उजाडला. त्या पत्रातल्या माहितीप्रमाणे बरोबर एकवीस ऑक्टोबरला पाक आर्मी श्रीनगरमध्ये घुसलेली होती. श्रीनगरच्या पॉवर हाऊसला पाकिस्तानने झटक्यात उडवलं. नुकतंच स्वातंत्र्य मिळालेल्या भारताला हा मोठा धक्का होता. या हल्ल्यानंतर महाराज हरिसिंग यांना परिस्थिती लक्षात आली. काश्मीर आपल्या हातातून जाण्यापेक्षा काश्मीरलाच भारतात विलीन करणं कधीही चांगलं, हा विचार करून मग त्यांनी काश्मीरच्या विलिनीकरणावर सह्या केल्या. ही सगळी घडामोड झाल्यानंतर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मेजर कालकट यांना बोलवून घेतलं. त्यांनी सगळा घटनाक्रम त्यांना विचारला. त्यानंतर नेहरू चांगलेच चिडलेले होते. सैन्यातला मेजर पदावरचा माणूस तुम्हाला इतकी महत्त्वाची माहिती देत असताना तुम्ही ती माहिती गांभीर्याने घ्यायला हवी होती, त्यावर विश्वास ठेवायला हवा होता, असं म्हणत नेहरूंनी भारतीय सैन्य अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. हा किस्सा मेजर कालकट यांनी त्यांच्या आत्मचरित्रात सुद्धा नमूद केलेला आहे. काश्मीर भारतात विलीन झालं आणि लगेच भारतीय सैन्य काश्मीरच्या रक्षणासाठी पुढे आलं. तिथल्या नागरिकांना संरक्षण दिलं. श्रीनगरमध्ये पाकने हल्ला केला, तिथूनच भारत पाक युद्धाची पहिली ठिणगी पडली. ते युद्ध एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत चाललं, जवळजवळ एक ते दीड वर्ष. काश्मीरचा जो दोन तृतीयांश भाग पाकने ताब्यात घेतला होता तो भारताने परत मिळवला, पण एक तृतीयांश भाग आजही पाकिस्तानच्या ताब्यात आहे. तो भाग म्हणजेच पीओके, पाकव्याप्त काश्मीर, जो आज अतिशय संवेदनशील असा भाग आहे. कदाचित major Onkar Singh Kalkat यांचं म्हणणं जर गांभीर्याने घेतलं गेलं असतं तर आज कदाचित अखंड काश्मीर भारताचं असतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आणि अपडेटसाठी लगावबत्तीला नक्की सबस्क्राईब करा.